प्रिय लाडक्या मित्रांनो, माझं नाव आदेश आहे. एकदा मी असंच बसलो होतो, त्यावेळेस आमच्या शेजारी राहणारी नम्रता नावाची शेजारीन पण बाहेर येऊन दळण नीट करत होती. आम्ही बोलता बोलता वेगळाच विषय रंगला. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की तुम्ही मला खूप आवडता आणि मी रोज तुम्हाला पाहत असतो. त्यावेळेस ती हसली आणि ती मला म्हटली की तुझ्याकडून काय होणार तर नाही माझं, तू ह्याच्या आधी कधी केलं आहे का? मी म्हटलं की मला फक्त एकदा संधी द्या, बघा मी तुम्हाला कसा आनंद देतो. ती माझ्यावर हसत म्हटली तुला नाही जमणार. पण मी म्हटलं एकदा, म्हणून मग ती मला घेऊन एका खोलीमध्ये गेली. पण नंतर मी असं काय केलं की ती अवाकच झाली आणि आश्चर्यचकित झाली. तिच्या फक्त ओरडण्याचा आवाज येत होता. नक्की त्या दिवशी आमचं काय झालं, दोघांमधील प्रेम कसं बहरलं आणि तिथून पुढे त्या रोज रोज स्वतःहून मला बोलवायच्या आणि काय करून घ्यायच्या, ती सगळी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आत्ता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आदेश आहे. मी दिसायला अगदी तरुण होतो, पण पहिल्यापासून मी माझ्या मामाच्या गावी लहानाचा मोठा झालो होतो. खूप वर्ष मी गावी आलो पण नव्हतो. खूप वर्षानंतर माझं शिक्षण वगैरे पूर्ण झालं आणि शेवटी मामाच्या गावाहून मी माझ्या घरी आलो. त्यामुळे माझी इथे कोणासोबत ओळख पण नव्हती. मी जास्त करून घराच्या बाहेरसुद्धा निघत नव्हतो. मी 1-2 महिने जॉबसाठी बाहेर राहिलो, मात्र माझं बाहेर अजिबात लक्ष लागत नव्हतं. शेवटी मी गावीच आलो होतो. आमचं घर तसं चांगलं होतं. आम्ही एका गल्लीमध्ये राहायचो. आजूबाजूला शेजापाजारी आणि नवीन लोकं होती. ते मला ओळखत होती, मात्र मी त्यांना कधीच ओळखत नव्हतो. मला पहिल्यापासून व्यायामाचं वेड होतं, त्यामुळे मी स्वतःमध्ये वेगळाच बदल आणि चांगली शरीरसृष्टी कमवली होती. माझे घरचे सकाळचे गेले की संध्याकाळी कामावरून घरी यायचे. आमची परिस्थिती पण एवढी तशी चांगली नव्हती, पण घरचे आईवडील शेतातलं काम आणि मिळेल ते काम करत असायचे. मी अगदी तरुण झालो होतो. मला कुठे ना कुठे नोकरी पाहायची होती आणि नंतर लगीन. एक दिवशी झालं असं, आमच्या शेजारी नम्रता नावाची एक शेजारीण होती. नेहमी ते आमच्या घरी येत असायची. आता मी इकडे आल्यापासून ती तशी खूप वेळा मला बोलली. सुरुवातीला मला तिला बोलायचं म्हटल्यावर खूप लाज वाटत असायची. मी तिला अगदी बोलतसुद्धा नसायचो, पाहतसुद्धा नसायचो, पण दिसायला खूपच देखणी आणि सुंदर होती. ती मला बोलली की माझं अगदी कसं तरीच व्हायचं, अशा माझ्या भावना अगदी जाग्या व्हायच्या. मला असं वाटायचं की त्यांच्यासोबत मैत्री करावी, कारण की तिचे मिस्टर तर इथे कधी नसायचे. कामानिमित्त ते परगावी असायचे. मी तर त्यांना कधी पाहिलं पण नव्हतं की त्यांचं कोणी नवरा पण आहे की नाही. पण मी जास्त लक्ष द्यायचो नाही.
पण ती समोर आली की माझं मन अगदी कावरं बावरं होत असायचं. एक दिवशी झालं असं, मी मामाच्या गावी गेलो होतो. त्यावेळेस मला समजलं की मामा 2-3 दिवसांनी बाहेरगावी जाणार आहे. त्यावेळेस तो मला म्हणत होता की तू पण चल. मामाच्या गावी माझे खूप मित्र होते, पण मित्र जास्त करून त्यांचं आता लग्न व्हायला लागलं होतं. नेहमीच मला ते म्हणायचे आणि चिडवायचे की अरे तुझं काय आहे का नाही कुठं, तुझं कधी होणार लग्न वगैरे. मित्रांना त्यांच्या घरच्यांच्या सोबत बघितलं की मी अगदी नाराज होत असायचो. माझं लग्न तर होतं आहे का नाही आणि नंतर कसं व्हायचं. त्यामुळे मला सारखी टेन्शन असायचं. कामाचं पण खूपच टेन्शन होतं. त्याच्यातनं मी घरी आलो होतो आणि मी ठरवलं होतं की काही पण करून आज त्या शेजारणीला विचारायचं आणि एकदा का नाही तिच्यासोबत आनंद घ्यायचा, म्हणजे मला पण भारी वाटेल. पण ती काही एवढं मला बोलत नव्हती. पण त्या दिवशी मी घरी एकटा होतो. सकाळपासूनच माझं खूप मन झालं होतं, पण ती आज घरी आलीच नव्हती. मी तिचीच वाट पाहत होतो, पण मला चैनच पडत नव्हता. असं वाटत होतं की शेजारच्या त्या नम्रताच्या घरी जावं आणि काय करते ते पाहावं, पण माझं मन घाबरत होतं. मी बाहेर बसलो होतो. मोबाईल पाहून खूपच कंटाळा आला होता. मी घरातून बाहेर येऊन बसलो होतो. त्याच वेळेस मला दिसलं की माझ्या शेजारीन येऊन बाहेर दळण नीट करत आहे. पण दळण नीट करताना तिथला मी पाहत होतो. तिचा पदर वाऱ्याने हलत होता आणि सारखाच खाली निसटत होता. त्याच्यामधून तिचं अगदी कवळं आणि लुसलुशीत आणि सुंदर असं रुपडं माझ्या नजरेस पडत होतं. ते पाहून मी वेडापिसा होऊ लागलो. स्वतःला मी सावरण्याचा प्रयत्न करत होतो, मात्र माझ्या मनातल्या भावना माझ्या चेहऱ्यावर स्पष्टच उमटू लागल्या होत्या. त्यावेळेस ती मला म्हणाली की काय रे आदेश, असा का पाहतोस? मी म्हटलं नाही, कुठे काय, काय करताय तुम्ही? त्यावेळेस त्या माझ्यावर रागवतील म्हणून मी थोडासा शांत झालो. त्यावेळेस त्या मला म्हणाल्या की ये ना इकडं, तिकडं काय एवढा लांब बसलाय, जवळ यायचं ना. मी म्हटलं की हो. मी येऊन त्यांच्यासमोर बसलो. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की बघ ना आज किती गरम होतं, घरात तर मला जरासुद्धा दम निघत नाही, म्हणून इकडे बाहेर बसले दळण नीट करायला. मी म्हटलं की हो, चांगलं आहे ना. त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की एकट्याच आहे आणि एकट्यापुरतं एवढं दळण. ती मला म्हणाली की एकदाच मी सगळं दळण नीट करून ठेवत असते. मी म्हटलं की मला पण बघा ना काहीसुद्धा कर्म नाही. असं वाटतंय की कोणीतरी मित्र असायला पाहिजे, पण माझ्या इकडे कोणीच मित्र नाही आणि मैत्रिणीसुद्धा. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की होय का, तुझं काय चाललं आहे मग, महिना झाला तू इकडेच आहे. मी म्हटलं काय नाही, निवांत.
मी त्यांना म्हटलं की तुम्ही राव खूपच सुंदर दिसता आणि तरुण पण आहे, पण एकट्या कसं काय राहता? मी असं म्हटल्यावर त्या माझ्याकडे पाहिलं आणि म्हटल्या की का रे, असं का म्हणतोयस? मी म्हटलं की नाही, असंच. पण त्यांना समजलं होतं की माझी नजर कुठे आहे ते. ते मला म्हटल्या की तू तर खूपच पुढचं आहे. मी म्हटलं आता काय करणार, आपल्याला काही पाहिजे असतं पण आपण समोरच्याला बोलू शकत नाही. माझं हे वाक्य बरोबर त्यांनी हेरलं. काय पाहिजे तुम्हाला? काही नाही, जाऊ द्या. पण हळूच त्यांनी नजर माझ्याकडे टाकली आणि माझा चेहराच पाहिला. अगदी मी लाल झालो होतो. माझा चेहरा अगदी माझं मन थारेवरच नव्हतं. त्यावेळेस त्यांना कोणाचा तरी फोन आला आणि त्या घरामध्ये गेल्या. आमचा वेगळा विषय चालला होता, पण अचानक ह्या फोनमुळे अगदी सगळा खोळंबा झाला. मी इकडे तिकडे लक्ष देत होतो, पण आमच्या शेजारी कोणीसुद्धा मला दिसत नव्हतं. असं वाटत होतं की त्यांची भेट घ्यायला लगेच घरामध्ये जावं, पण मला काहीसुद्धा अगदी घाई करायची नव्हती, कारण की ह्यांचं आणि आमच्या घरच्यांचं चांगले संबंध होते. अगदी माझ्या मनासाठी, हव्यासासाठी कोणाला काही होऊ नये आणि कोणाला काही वाटू नये म्हणून मी काही बोललोच नाही. त्यावेळेस मी म्हटलं की लगेच त्या स्वतःहून आल्या आणि मोबाईल बाजूलाच ठेवला. कोणाला तरी त्या फोनवरती बोलत होत्या, पण मी मात्र नुसतं बघून माझे डोळे अगदी तृप्त करत होतो. त्याच वेळेस त्यांनी फोन ठेवला आणि म्हटल्या की बोल ना, काय म्हणत होता? अरे फोन होता जवळच्या एका नातेवाईकाचा, मला म्हणतोय की या जरा आमच्याकडे भेट घ्यायला. पण वाटत नव्हतं की तिचा कोणी नातेवाईक आहेत. ती फोनवर अशी बोलत होती की जणू काही तिचं आणि त्याचं काहीतरी असेल. पण मी लक्ष दिलं नाही. मी म्हटलं की तुम्ही राव खूपच देखणं दिसता, मला तुमच्याशीच मैत्री करावी वाटते. हे ऐकून ती आश्चर्यचकित झाली आणि काहीच बोलले नाही. मी म्हटलं होय का? त्यावेळेस ती मला म्हटली की मग अजून काय करू वाटतंय? मी म्हटलं की तुम्हाला तशी मैत्री माझी खूप इच्छा आहे तुमच्यासोबत आनंद घ्यायची, तुम्हाला खूप सुख देईन मी. ती हसत हसत मला म्हणाली, तुझ्याकडून काय व्हायचं आहे आता, तुला जमतं का तरी? मला तर वाटतंय तू अजून तुझी कोणी मैत्रीण पण नसेल आणि कोणासोबत काहीच झालं नसेल तुझं. असं म्हटल्यानंतर मला खरं तर खूप राग आला होता की त्या मला असं समजत आहेत की माझ्याकडून काहीच होणार नाही, मी अगदी एकलटा आणि शांत आहे. त्यामुळे त्या मला पाहून हसत होत्या. मी काही बोललो नाही. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की ऐक ना, जाऊ दे, तुझ्याकडून नाही व्हायचं. मी म्हटलं की फक्त मला एकदा संधी तरी द्या, बघा तुम्ही परत 100 वेळा माझं नाव काढणार आणि मला म्हणणार की खरंच तू खूपच वेगळा आहेस. मी म्हटलं की तर त्या मला म्हटल्या की मला नाही वाटत तुझ्याकडून काय होईल. असं बोलता बोलता खूपच वेगळ्याच विषयाकडे हात जात होता, पण ते काही मला होकार देत नव्हते. शेवटी मी म्हटलं की तुम्हाला वाटलंच तर काही पैसे वगैरे घ्या थोडेफार.
तुम्हाला खर्चायला अरचायला असंही तुम्ही रोज काम करून राहता. मला पण तुमची तारांबळ नाही पाहवत. त्या असं म्हटल्यानंतर ती कुठे तयार झाली. ती म्हटली, खरंच की उगाच असं म्हणतोय? मी म्हटलं, हो खरंच हो, मी कशाला उगाच असं म्हणेन. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की बरं चल मग आतमध्ये. एवढ्या लवकर त्या होकार देतील असं वाटलं नव्हतं. आतमध्ये गेल्यानंतर त्या मला म्हणाल्या, माझा एक मित्र पण आहे आणि त्याच्याशीच मी आता बोलत होते. खूप दिवस झाले त्याला भेटले नव्हते, पण त्याच्यासारखं सुख मला कोणीच देत नव्हतं. पण तो आजकाल मला भेटायला टाळाटाळ करतो. त्याचं पण लग्न झालं आणि माझ्यापेक्षा सुंदर कोणीतरी मैत्रीण त्याला भेटली, त्यामुळे मला सारखा तो नकार देतो. मी पण खूपच दुःखात आणि त्याच्याच टेन्शनमध्ये आहे. हे ऐकल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो की तरी मला वाटलंच होतं ही कोणाशी तरी बोलते. मी म्हटलं, बरं जाऊ द्या त्या मित्राचं. ती माझ्या शेजारीच बसली होती. आम्ही घरामध्ये आलो होतो. तिने दरवाजा पुढे ढकलला आणि कुठून सुरुवात करू हे माझी मला समजत नव्हतं. याच्या आधी माझ्यासोबत असा कधीच अनुभव झाला नाही, कारण की मी मित्रांचे फक्त बोललेल्या गोष्टी ऐकल्या होत्या, समोर कधीच असं अनुभवलं नव्हतं. त्यावेळेस त्या मला म्हटल्या की मग काय काय करायचं तुला माहीत नाही का? मी पण अगदी नवीन होतो, तरी त्यांनी इच्छा मी जवळ गेलो आणि क्षणात करू लागलो. त्यावेळेस त्या म्हटल्या, अरे किती घाई, म्हणजे तू नवीनच आहे, आता मलाच काहीतरी तुला अनुभव द्यायला लागेल, असं त्या मला म्हटल्या. खरं त्या अगदी तिशीमधल्या होत्या आणि मी पण त्याच वयाचा, त्यामुळे दोघं एकरूप होण्यासाठी अगदी कशाचीच गरज नव्हती. मी जवळ घेतलं आणि हळूहळू त्यांनी ओठावर ओठ टेकवले आणि चालू झालं. त्या दिवशी आमचं मी असं काही करू लागलो की त्यांचे मधाळ आवाज बाहेर येऊ लागले. त्या मला म्हटल्या की अरे मला वाटलंच नव्हतं तू एवढा सुख देशील. त्या दिवशी दिवसातून 3 ते 4 वेळा मी आनंद दिला. बाहेर दळण नीट करायचं होतं आणि त्याच्याकडे त्यांचं जरासुद्धा लक्ष नव्हतं. त्यांचं सगळं लक्ष मी वेधून घेतलं होतं. त्यांना असा काही मी आनंद दिला की ते आश्चर्यचकित झाली आणि अवाक झाली. म्हटली, बाई गं, मी तर तुला असं समजलं की तू काहीच करू शकणार नाही आणि मला नंतर असं वाटलं की उगीच मी तुला बोलवलं, पण खरंच तू एकदा जर चालू झाला तर थांबायचं नावच घेत नाही रे. एवढा कसा काय तुझ्यामध्ये बदल? मी म्हटलं की हो, असतोच ना बदल. त्या दिवशी मी काही थांबलो नाही. तिथून पुढे माझी आणि त्या शेजारणीची चांगलीच ओळख झाली आणि चांगली भेट झाली. जेव्हा कधी माझी इच्छा व्हायची किंवा तिची इच्छा व्हायची, आम्ही नेहमी भेटत असायचो. आज मला जरी इथे मी नवीन असलो तरी मात्र शेजारणीसाठी मी आता चांगलाच जुना झालो आहे. ती हक्काने मला बोलवते आणि माझ्याकडून आनंद घेते. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.